श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. बगळामुखी देवीच्या आराधनेचे विवरण. आम्ही पीठिकापुरमला जात असताना एक बैरागी भेटला. तो एका पिंपळाच्या झाडाखाली बसला होता. त्याचे डोळे तेजस्वी दिसत होते. आम्हाला पाहताच त्या बैराग्याने विचारले, तुमची नावे शंकरभट आणि धर्मगुप्त अशी आहेत ना? आम्ही होकारार्थी मान हलविली. तो पुढे म्हणाला, या पिंपळाच्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घ्या. तुमच्याकडे श्रीपादप्रभूसाठी चर्मपादुका आहेत ना, त्या मला द्या आणि माझ्याकडील कालनागमणी स्वीकारा. आम्ही त्याच्या विनंतीस मान्यता दिली आणि चर्मपादुका देऊन तो दिव्यमणी ठेवून घेतला. मी त्या बैराग्यास म्हणालो, अहो महाराज, मी श्रीपादप्रभूंच्या दिव्य चरित्र लेखनाचा संकल्प केला आहे. त्यांच्या जीवनात घडलेल्या प्रत्येक वर्षीच्या घटना श्रीपादप्रभूंचा भक्ताला वर्णन करून सांगतो. या लीलांचे श्रवण करून ते भवसागर सहजपणे तरून जातात. या सर्वांसाठी मी केवळ एक निमित्त मात्र आहे. यावर तो बैरागी म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ हे आदिभैरव व आदिभैरवी यांचे संयुक्त स्वरूप आहेत. कालावर शासन करणारे कालभैरव सुद्धा तेच आहेत. ते कालस्वरूप असून कालपुरुष हा त्यांच्यापेक्षा भिन्न नाही. महाकाल स्वरूप सुद्धा तेच आहेत. कोणत्या वेळी कोणती घटना घडेल याचे संपूर्ण ज्ञान त्यांनाच असते. त्यामुळे अव्यक्त रूपात असलेले श्रीपाद श्रीवल्लभांचे संकल्प स्वरूप कोणत्याही देशकालाने बंदिस्त असणाऱ्या जीवाला समजणे शक्य नसते. देशकालाबरोबर क्रीडा, जीवांचा विकास, धर्मकर्म यांचे फलित आणि त्यांचा प्रभाव संपूर्णपणे श्रीपादप्रभूंच्या अधीन असतो. ज्ञान नसताना अहंकाराने स्वतःला महापंडित समजणाऱ्या लोकांचा गर्व ते तात्काळ हरण करून त्यांना अहंकाररहित करतात. तसेच विनयी, नम्र परंतु ज्ञानाचा अभाव असणाऱ्या साधकांना ते आपल्या कृपादृष्टीने पंडित करू शकतात. त्यांचा हा योगसंपन्न अवतार आहे. ते अवतारी पुरुष असून प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत. हे समजण्यासाठी आपल्या पापराशी जळून दग्ध व्हाव्या लागतात आणि पुण्यराशींचा संचय व्हावा लागतो, असा सर्वसाधारण नियम आहे. त्यांचा कृपाकटाक्ष झाल्यास हा साधारण नियम दूर सारून ते भक्तांचे रक्षण करतात. ते क्षणोक्षणी लीलाविहारी आहेत. श्रीपादप्रभूंच्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकांचा एक क्रमबद्ध पद्धतीने विकास होतो. त्यांच्या जीवनातील अनेक वर्षात घडलेल्या एक किंवा दोन दिव्यलीला साधकांना समजू शकतात. या क्रमाक्रमाने समजाव्या हा सुद्धा त्या दिव्यलीलांचा अंतर्भाग आहे. श्रीपादप्रभूंना केवळ एकाच देशाच्या किंवा एकाच प्रांताच्या लोकांच्या उद्धारासाठी अवतार घेतला नाही.
अनेक कोटी ब्रह्मांड प्रतिक्षणी निर्माण, स्थिती आणि लय पावत असतात. त्यांच्यातील परिणाम क्रमसुद्धा श्रीपादप्रभूंच्या अधिकारात असतो. त्यांच्या दिव्य नेत्र गोलकात कोट्यावधी ब्रह्मांडाची वृद्धी आणि क्षय होत असतो. हेच त्यांचे निजतत्व स्वरूप आहे. त्यांचे निराकार स्वरूप म्हणजेच परतत्व होय. अव्यक्त स्वरूपात असलेले त्यांचे रूप कोणी जाणू शकत नाही. त्यांचे महतत्व साकार रूपात पीठिकापुरात अवतरित होणे हीच त्यांची एक दिव्य लीला आहे. श्रीपादप्रभूंच्या लीला अत्यंत अद्भुत आणि अनाकलनीय आहेत. त्या लीलांना अंत नाही. वेदसुद्धा त्यांचे वर्णन करताना मौन झाले. श्रीपादप्रभूंचा जन्म अनंत आहे. वेदातील ज्ञान परिमित आहे, परंतु श्रीपादांचे ज्ञान, दिव्यशक्ती आणि करुणा अनंत आहे. ते सर्व देशात सर्व काळात स्थित असतात. सत्याचे सत्य, ज्ञानाचे ज्ञान आणि अनंताला सुद्धा न कळणारे त्यांचे महा अनंत स्वरूप आहे. बगलामुखी देवीची उपासना. बैरागी म्हणाला, मी वास्तविक पाहता बंगाल देशाचा रहिवासी आहे. मी बगलामुखी देवीची आराधना करतो. ही देवी दशमहाविद्यांपैकी एक आहे. शत्रूंचा नाश इच्छिणाऱ्यांनी या बगलादेवीची आराधना करावी. सर्व रूपातील परमेश्वरांचा संहारशक्ती बगलादेवीचाच आहे. या देवीची आराधना केल्याने वाकसिद्धी प्राप्त होते. मनोवाक्य आणि कर्ममूल या दोघांच्या ऐक्यभावाने धर्मबद्ध जीवन जगणाऱ्याला लोकांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य खरेच मानले जाते. वाक्याला सुद्धा परा, पश्यंती, मध्यमा असे भेद असतात. सत्ययुगात सर्व जगताचा नाश करणारे एक भयंकर वादळ आले होते. पृथ्वीवरील आलेल्या या संकटाने विष्णू भगवान चिंतित झाले होते. त्यांनी तेव्हा तपस्या करण्यास आरंभ केला. त्यावेळी विद्या महादेवी बगलामुखी रूप घेऊन अवतरली. श्रीमान नारायणांना दर्शन देऊन तिने ते सृष्टींचा विध्वंस करणारे वादळ थांबविले. या देवीला काही लोक वैष्णवी देवी असे सुद्धा मानतात. मंगळवारी चतुर्दशीच्या अर्धरात्रीच्या वेळी ही प्रकट झाली. ही स्तंभन शक्ती रूपिणी आहे. तिच्यामुळेच सूर्यमंडळ स्थित आहे, तसेच स्वर्गसुद्धा स्थित आहे. इहलोक आणि परलोकातील सर्व सुखेही देवी कृपेने आपल्या भक्तांना प्रदान करते. साधकांच्या जीवनात हलकल्लोळ माजविणाऱ्या दुष्टशक्ती आणि अंधशक्तींचे ही देवी निर्मूलन करून प्रगतीचे अभयदान देते. बगलामुखी देवीस वडावामुखी, जातवेदमुखी, उल्कामुखी, ज्वालामुखी, बृहद्भानुमुखी अशा नावाने सुद्धा संबोधले जाते. सर्वप्रथम ब्रह्मदेवाने बगला महाविद्योपासना केली. या देवीने ब्रह्मदेवास बालरूपात दर्शन दिले. तिरुपती तिरुमैल या क्षेत्रात त्यांनी तिची अर्चना केली. या देवीच्या मूर्तीची व्यंकटेश्वर पद्मावतीच्या मूर्तीसमवेत ब्रह्मोत्सवाच्या मंगलसमयी अर्चना केली जाते. ह्या महाविद्येचा ब्रह्मदेवांनी सनकादिक ऋषींचा उपदेश केला होता. ब्रह्मानंतर या देवींची उपासना भगवान विष्णूंनी केली होती. भगवान परशुरामाने सुद्धा आपल्या शत्रूंचा नाश करण्यासाठी या देवीची उपासना केली होती. मी तीर्थयात्रा करीत असताना पीठिकापुरमला येऊन पोहोचलो. श्री कुकुटेश्वराच्या देवस्थानात अर्चना केली. त्यानंतर अत्यंत मधुर बोलणाऱ्या एका सुंदर बालकास पाहिले. तो बालक मला म्हणाला, हे महोदया, आपण बंगाल देशातून आला आहात हे मला माहीत आहे. मी बऱ्याच काळापासून आत्तापर्यंत या मंदिरात स्वयंभू दत्तात्रेयांच्या रूपात या स्थानी स्थित आहे. माझी लवकरात लवकर एका अर्चकाकडून नित्यपूजा करण्याची व्यवस्था करा. त्या बालकाच्या सांगण्यावरून एक उत्तम ब्राह्मणाद्वारे अर्चना करवून त्यांचा यथोचित बहुमान करण्यात आला. त्या अर्चकाचे नाव कलवर असे होते. त्याने कुकुटेश्वर आणि स्वयंभू दत्तात्रेय या दोन्ही देवांची मनोभावाने कष्टांची तमा न बाळगता आराधना केली होती. त्याला यासाठी भरपूर दक्षिणा व स्वयंपाकासाठी दक्षिणा दिली होती. ती त्याने घरी नेऊन पेटीत ठेवली आणि आश्चर्य असे की सकाळपर्यंत ती अदृश्य झाली होती. स्वयंपाकातील सारे पदार्थ अदृश्य झाले होते, परंतु तेथील ब्राह्मणांची पोटे रोजच्यापेक्षा दुप्पट पद्धतीने भरली असल्याचा त्यांना अनुभव येत होता. यामुळे ते सुस्त होऊन आळसावले होते. सुस्ती येणे, धनदक्षिणा, स्वयंपाक अदृश्य होणे हा सर्वसामान्यांना अनाकलनीय विषय होता. कलवर एक निष्ठावंत, नियमनिष्ठ, वेदशास्त्र जाणणारा आणि त्याचा प्रचार करणारा अर्चक होता. परंतु यक्षिणींच्या प्रभावामुळे तो अत्यंत क्षीण झाला होता. त्यामुळे त्याची स्थिती लाजीरवाणी झाली होती. परंतु सर्व ब्राह्मण याबद्दल चर्चा न करता मौन राहत. एकदा एक बैरागी साधू कुकुटेश्वराच्या मंदिरात मूर्छित पडला, परंतु त्याचा काहीच हालचाली होत नसल्याने पाहून लोकांनी तो मृत झाला असल्याचे अनुमान केले. थोड्याच वेळात त्याला श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापनार्युलुनू यांच्याकडे नेले. त्यांनी त्या साधूची परीक्षा करून सांगितले की तो मृत झाला नाही अथवा मूर्छित पडलेला नाही, तो समाधी अवस्थेत आहे. परंतु लोकांनी बापनार्यालूंचे म्हणणे ऐकले नाही व ते त्या बैराग्यास दहन करण्यास घेऊन गेले. आश्चर्य असे की श्रीपादप्रभूंच्या कृपाप्रसादाने त्याला अग्नी जाळू शकला नाही. तो समाधीतून जागा झाला आणि चितेवरून खाली उतरून आला. 8 दिवसातच तो साधू पूर्वीसारखा स्वस्थ झाला. त्यानंतर त्याला गावातील ब्राह्मण समाजाने भिक्षा देण्याचे नाकारले.
त्यामुळे त्याला नाईलाजाने गवळ्याच्या घरी राहावे लागले. तेथे त्याच्या भिक्षेची सोय झाली. कुल, जाती, वर्ण यांचा भेदभाव न ठेवणारा तो साधू गवळी समाजात अत्यंत लोकप्रिय झाला होता. त्या ग्वाल समाजात एक युवती होती. तिचे नाव लक्ष्मी असे होते. बालपणीतील तिचं वैधत्व प्राप्त झाले होते. तिचा पती तिच्याशी अत्यंत प्रेमाने वागत असे. तो सर्व गवळ्यांचा आवडता होता. त्या समाजात त्यास श्रेष्ठत्व प्राप्त झाले होते. गवळी लोकांतील तंबे बघेडे तो आपल्या कुशाग्र बुद्धीने तात्काळ सोडवून उत्तम निर्णय देत असे. त्याच्या लहान वयाकडे न पाहता लोकांनी त्याला नेता निवडले होते. त्याची पत्नी लक्ष्मी मोठी पतिव्रता स्त्री होती. त्यावेळी श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठींची गाय हरवली असल्याने श्रेष्ठींच्या घरी लक्ष्मी दूध आणून देत असे. श्रीपादप्रभू श्रेष्ठींच्या घरी नेहमी जात असत. त्या आजीला भूक लागली असे म्हणताच महालक्ष्मी समान असलेली व्यंकटसुब्बम्मा श्रीपादांना गरम दूध आणून देत असे. एवढेच नव्हे तर ती श्रीपादांना मोठ्या प्रेमाने साय लोणीसुद्धा देई. एकदा लक्ष्मी गवळण दूध घेऊन आलेली असताना श्रीपादप्रभू तेथेच होते. ते मला खूप भूक लागली आहे असे म्हणू लागले. त्यावेळी व्यंकट सुब्बम्माने लक्ष्मीस अजून दूध आणून देण्यास सांगितले. तिने आपल्या घरातील स्वतःसाठी ठेवलेले दूधसुद्धा आणून दिले आणि स्वतः ताकावर काम भागविले. कुकुटेश्वराच्या मंदिरात 10 दिवस एक उत्सव चालू होता. यात ब्राह्मणांना यथोचित दक्षिणा संभावना दिली जात होती. यामुळे यक्षिणीचा प्रभाव थोडा कमी झाला होता. परंतु अजूनसुद्धा ब्राह्मण भोजनासाठी केलेली पाकसामुग्री अदृश्य होत होती. यामुळे ब्राह्मणांना वेळेवर अन्न न मिळाल्याने ते क्षीण होत होते. पुराण सांगणाऱ्या पंडिताची कथा. पिठिकापुरम गावात एक पुराण सांगणारा पंडित आला होता. कुकुटेश्वर मंदिराच्या बाहेरील प्रांगणात प्रवचनाची व्यवस्था करण्यात आली होती. पुराण श्रवणासाठी गावातील सर्व जातीचे लोक येत असत. पुराण सांगणाऱ्या पंडिताच्या जेवणाची व्यवस्था बापनार्याचार्यू यांनी आपल्या घरी केली होती. पुराण कथन करण्यापूर्वी तो पुराणिक लक्ष्मी गवळणीने आणलेले दूध घेत असे. श्रीपादप्रभू सर्व हृदयांतर्मी असल्याने त्यांना या पंडिताबद्दल सर्व काही ज्ञात होते. हा पुराणिक महान पंडित आणि महान योगी होता. तो आपल्या योगशक्तीने त्याच्या आत्म्याने धारण केलेली पूर्वीची रूपे ओळखू शकत असे. त्या रूपातील चैतन्य तो आकर्षण करून घेत असे. दूध देणाऱ्या लक्ष्मीस तो योगदृष्टीने पाहत असे. लक्ष्मीच्या पतीच्या रूपात सुद्धा त्या पंडिताला स्वतःचा आत्मा दिसत असे.
लक्ष्मीचा पती मृत्यूनंतर एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरी बालकरूपात जन्मला होता. त्यावेळी तो 4-5 महिन्यांचा होता. पुराण पंडिताने योगशक्तीने आपले शक्तिरूप कसे आहे ते पाहिले. त्याचे मूलरूप स्त्री समान लक्ष्मीशी निगडीत होते हे त्यास कळाले. त्याचे स्वरूप स्त्रीतत्वाच्या लक्ष्मीशी विलीन होऊन राहिलेले त्याने पाहिले. आपले पुरुषतत्व 4 महिन्याच्या बालकात असल्याचे आणि थोड्याच दिवसात आपले कर्मक्षेम पूर्ण झाल्यासारखे जाणवले. पीठिकापुरममधील कर्मऋणानुबंध पूर्ण करण्यासाठी त्याने पुराण पंडिताचे रूप धारण केले होते. लक्ष्मीचे तिच्या पतीवर अनन्यसाधारण प्रेम होते. तिच्या पतीचे चैतन्यभूत कालातील शरीर सोडून येणार नाही हे तिला कळाले होते. लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य मूलतत्व पुराण पंडितात विलीन झाले होते. हा विषय सर्वज्ञानी श्रीपादप्रभूंना माहीत होता. श्रीपादप्रभू त्या पुराण पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, ही लक्ष्मी निरागस आहे. ती काही दिवसातच आपली जीवनयात्रा संपविणार आहे. ती मृत झाल्यावर तिची काय गती होईल? तू ज्ञानरूप ब्राह्मण होशील किंवा अज्ञानरूपात गवळी होशील. त्या तुझ्या रूपात लक्ष्मी तुला तुझ्या कष्ट सुखात साथ देईल. तिच्या प्रेमाने तिने आपल्या पतीचे चैतन्य स्वतःकडे आकर्षिले आहे. गवळणीच्या रूपात असलेले चैतन्य थोड्या दिवसांनी शरीराचे पतन झाल्यावर ब्राह्मण चैतन्यात मिसळणार ना? ही गवळणीच्या रूपात असलेली ब्राह्मण स्त्री आहे. तू ब्राह्मण रूपातील गवळी आहेस. तुमचे कर्मसंबंध मला उत्तम रीतीने माहीत आहेत. भविष्यकाळात ब्राह्मणी स्वरूपात येणाऱ्या या लक्ष्मीला पद्मावती देवी स्वरूप मानून मी तिला सुवर्ण तिलक लावून आशीर्वाद देईन. तिला मांगल्य प्रदान करून हिरण्य लोकात सुरक्षित ठेवीन. पुढील जन्मात तुम्ही आदर्श दंपती व्हाल आणि माझे भक्त होऊन उद्धरून जाल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. त्यांच्या लीला अति अगम्य अद्भुत असतात. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.